हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मी ज्या वेळेला पोस्ट केली होती की तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहायला आवडेल, फिफ्टीन काउंट या ट्वेंटी काउंट तीन सेट, असं तुम्हाला कोणता एक्सरसाइजचा व्हिडिओ पाहायला आवडेल, तर जास्तीत जास्त लोकांनी ट्वेंटी काउंट तीन सेट या व्हिडिओसाठी खूप जास्त लोकांनी वोट केलेला आहे. तर आज आपण ना इथे पाच एक्सरसाइज पाहणार आहोत आणि त्याचे आपल्याला पूर्ण ट्वेंटी काउंट करून आपण त्याच्या प्रत्येक एक्सरसाइजचे तीन सेट मारणार आहोत. आता ह्या ज्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, त्या जर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू केल्या तर तुम्ही स्वतःच तुम्हाला तुमची बॉडी पूर्ण दिवसभर हलकी हलकी वाटणार आहे. अगदीच नवीनच असाल तर काय करा, आरामशीर करा. माझ्या माझ्या एवढं फास्ट करायची गरज नाही आहे. हळूहळू जसं तुम्हाला तुमची बॉडी साथ देईल तसंच तुम्हाला करायचं आहे. उगाचच व्हिडिओ पाहून तुम्हाला एकदम बॉडीला त्रास देऊन कुठलीही एक्सरसाइज करायची नाही आहे. आरामशीर करा, घाई करू नका. वजन कमी करायचं आहे म्हणून घाई करायला जातो आणि फास्ट फास्ट एक्सरसाइज करतो, त्यामुळे काय होतं की खूप थकल्यासारखं सुद्धा वाटणार आहे, पूर्ण एनर्जी तुमची लो होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आरामशीर करा सुरुवातीला आणि हळूहळू मग त्या एक्सरसाइजचा स्पीड वाढवा. जेवढा स्पीड वाढवाल ना तेवढा तुमचा फास्ट तुमचा जो फॅट आहे तो कमी होणार आहे. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचा आहे. एक्सरसाइजच्या अगोदर पाच मिनटं वॉर्मअप करून घ्या, कारण आपल्या बॉडीला वॉर्म करणे खरंच खूप गरजेचं आहे. मी माझ्या चॅनलवरती वॉर्मअपचा व्हिडिओ आधीसुद्धा अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. तर मग चला इथे आपल्याला फर्स्ट एक्सरसाइज बघायची आहे. काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि ते दोन्ही हात तुम्हाला असे फोल्ड करायचे आणि फक्त हात तुम्हाला एवढ्यापर्यंत जॉईन करायचे आणि पाय तुम्हाला पाठीमागे वरती वरती तुम्हाला बेंड करून, आपण पुढे करायचं नाहीये, पाठीमागे असा किक करायचा आहे. तर स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता इथे ट्वेंटी काउंट झालेले आहेत. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतरच दुसरा सेट मारा. आता इथे बॉडी रिलॅक्स झालेली आहे. आता पुन्हा आपण दुसरा सेट मारूया. एकदम इझी आहे, तुम्ही आरामशीर करू शकता. दोन्ही हात वरती, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता इथे थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा, दहा सेकंड वीस सेकंड, जेवढा वेळ तुम्हाला वाटतोय, जेवढी तुमची बॉडी थकली आहे तसं तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे.
तर बॉडी रिलॅक्स झाली असेल तर आपण तिसरा सेट मारूया. दोन्ही हात वरती. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता इथे जर माझं फास्ट वाटत असेल तर तुम्ही स्लो केलं तरीही चालेल. आता ह्या सगळ्या जर एक्सरसाइज तुम्ही कंटिन्यू आठ दिवस करून बघितल्या ना, पूर्ण बॉडी पूर्ण बॉडीवरचा फॅट तर कमी होणारच आहे, पण पूर्ण बॉडी आहे ना ती हलकी हलकी वाटणार आहे जर तुम्ही दररोज रेग्युलर केलात तरच. तर आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं दोन फुटा एवढं गॅप द्या, शोल्डर एवढ्याच्या थोडंसं अजून तुम्हाला ओपन करायचे आहेत. आणि इथे तुम्हाला तुमचा डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे, इथे उजवा हात खाली. वन, पुन्हा हात change, two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Body थोडा वेळ रिलॅक्स करायची, त्यानंतर दुसरा सेट मारायचा आहे. बॉडी रिलॅक्स झाली असेल तर दुसरा सेट मारूया. स्टार्ट. उजव्या हातापासून स्टार्ट करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता इथे तिसरा सेट मारायचा आहे. रिलॅक्स करा थोडं, दहा सेकंड किंवा वीस सेकंड. बॉडी रिलॅक्स झालेली आहे. आता इथे आपण तिसरा सेट मारूया. Start. One two three four, हात पूर्ण स्ट्रेट ठेवायचा प्रयत्न करा. Five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आता आपण एक्सरसाइज सुरुवात करूया. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये चांगलं व्यवस्थित गॅप घ्या, दोन्ही हात इथे वरती इंटरलॉक करून वरती ठेवायचे. इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत दोन्ही हात पूर्ण मांड्यांच्या खाली घेऊन जायचे, श्वास सोडून द्यायचे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six. श्वासावरती लक्ष ठेवायचंय. Five, four, three, two, one and relax. आता इथे आपण रिलॅक्स व्हायचं आहे. नेक्स्ट नंतर रिलॅक्स झाल्यानंतर दुसरा सेट. जास्त बॉडी थकल्यासारखी वाटत असेल तर दीर्घ श्वास घ्या, तोंडावाटे श्वास बाहेर सोडून द्या. असं दोन तीन वेळा करायचं आहे, असं करायचं आहे. यामुळे ना ह्या एक्सरसाइजमुळे ना पूर्ण पोटावरचा फॅट कमी होणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे हे तुमचा बेली फॅट कमी करण्यासाठी. तर आता इथे आपण सुरुवात करूया. सेम त्याच पोझिशनमध्ये यायचं आहे, दोन्ही हात इंटरलॉक, श्वास घेतला. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. जर तुमचा हात पूर्ण खाली जात नसेल, दोन्ही मांड्यांच्या पूर्ण खाली एवढा गेला तरीही चालेल. जास्त वाकता येत नाही आहे, इथपर्यंत वाकला तसं केला तरीही चालेल. आता रिलॅक्स व्हा. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला करायचं आहे, एक सेट मारायचा आहे. बॉडी रिलॅक्स झालेली आहे. नेक्स्ट सेट मारूया. जर खूप जास्त वेळ वाटतंय तुम्हाला तर व्हिडिओ थोडा स्टॉप करा आणि त्यानंतरच कंटिन्यू करा. स्टार्ट करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten more, ten, nine, हळूहळू केलं तरीही चालेल. Eight, seven, six, five, four, three, two one and relax. Relax व्हायचं आहे, थोडा वेळ रिलॅक्स करा बॉडीला. आता इथे फ्रेंड्स ना तुमचं वजन कितीही असू द्यात, म्हणजे तुम्हाला जर समजा वीस किलो कमी करायचं आहे, तीस किलो कमी करायचं आहे, दहा किलो कमी करायचं आहे, तर ह्या एक्सरसाइज आहेत ना ह्या तुम्ही नक्की करा. खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष ठेवा. खाण्यापिण्याकडे लक्ष म्हणजे काय, डाएट. डाएट म्हणजे काय, तुम्हाला तुमचं जे रेग्युलर तुम्ही जे घरातच तुमचं जेवण बनवताय ना तेच तुम्हाला पोषणमध्ये त्याची क्वांटिटी तुम्हाला बघायची आहे, ओव्हर इटिंग करायचं नाही आहे. यामुळेच खरं तर वेट वाढतं, त्याच्यामुळे याच्याकडे लक्ष ठेवा. सगळ्यात जास्त म्हणजे पाणी प्या, पाणीवरती जास्त फोकस ठेवा. तुम्हाला तीन किंवा साडेतीन किंवा चार, जास्तीत जास्त चार लिटर हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे दिवसभरात. आणि संध्याकाळचं संध्याकाळचं जास्त हेवी जेवण जेवू नका, शक्य असेल तेवढं लाईटली जेवण जेवा आणि लवकरात लवकर जेवा. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केलात ना तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही तुमचं वजन आरामशीर कमी करणार आहात. आणि एक्सरसाइजसोबतच तुम्हाला थोडा वेळ प्राणायामसुद्धा करायचा आहे. थोडा वेळ एक दोन मिनटं खाली बसा, सुखासनमध्ये व्यवस्थित मांडी घालून बसायचं आहे. तुम्हाला थोडा वेळ एक दोन मिनटं फक्त प्राणायाम करायचा आहे. मी माझ्या चॅनलवरती खूप सारे प्राणायामचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, दोन्ही हात कमरेवरती. ही एक्सरसाइजसुद्धा ना तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे, पोट पुढे आलेलं आहे, एकदम कडक झालं आहे किंवा ह्या साईडून पूर्ण चरबी आलेली आहे, असे तीन टायर पडलेले आहे, त्यासाठी ही एक्सरसाइज ना खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. अगदीच कमरेवर हात घेऊन जमत नसेल तर पाठीमागे भिंतीचा सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात तुम्हाला कमरेवरती ठेवायचे आणि फक्त पाय वरती उचलायचे, जेवढा होतोय ना तेवढा बस. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता थांबायचं आहे थोडा वेळ, दुसरा सेट मारूया. तर बॉडी रिलॅक्स झाली असेल तर आपण स्टार्ट करूया. जेवढा तुम्हाला शक्य आहे ना पायवरती घेऊन एवढा आला ना तरीही चालेल, फक्त ट्राय करा, हळूहळू वरती येईल. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. थोडा वेळ द वीस किंवा तीस सेकंड रिलॅक्स करा बॉडीला. त्यानंतर तिसरा सेट मारूया. फ्रेंड्स, ज्या वेळेला तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये आहात ना त्यावेळेला तुम्हाला ऑइली पदार्थसुद्धा खायचे नाही आहेत. ज्या तुम्ही ना फक्त तुमच्या बॉडीला ना तीन महिने द्या, फक्त तीन महिने सगळ्या गोष्टी व्यवस्थित वेळेवरती जशा आहेत तशा तीन महिने न चिटिंग करता व्यवस्थित जसं आहे तसं फॉलो करा. बघा तुम्ही तुमचं वजन, तुमचं पूर्ण जो काही फॅट आहे ना तो नक्की कमी करणार आहात. तीन महिन्यानंतरच तुम्हाला तुमचा जो कोणता ड्रेस, कुठलाही ड्रेस असेल, ब्लाऊज, टी शर्ट काही असेल, जो येत नव्हता ना तो तुम्हाला घालून बघायचा आहे. बघा तुम्हाला तो तीन महिने जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर तो जो ड्रेस तुम्हाला टाईट होतोय ना तो व्यवस्थित थोडा तरी तुम्हाला येणारच आहे. नक्की ट्राय करा, कारण सुरुवातीला आपल्या आपल्या कपड्यांवरूनच आपल्याला समजतं की आपलं की आपल्या शरीरामध्ये आपल्याला काय फरक दिसतोय तो. त्यामुळे नक्की करा, फक्त वेट चेक करत बसू नका. तुम्हाला तुमच्या वजनासोबतच शरीरावरची चरबीसुद्धा कमी करायची. आता इथे आपण सेट मारूया लास्टवाला. दोन्ही हात कमरेवरती, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four. जर तुम्हाला फास्ट वाटत असेल ना, तुम्ही हळूहळू केलं ना असं असं तरीही चालेल, पण नक्की करा आणि तीन तीन सेट मारा हळूहळू, बस असं केलात ना तरीही चालेल. आता इथे रिलॅक्स व्हायचं आहे, दुसरी एक्सरसाइज पाहूया. तर आता इथे आपण काय करणार आहोत, इथे आपल्याला स्क्वॉट्स करायचे आहेत. ह्या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स तुम्ही तुमचा पोटावरचा, पाठीमागे हिप्सवरचा, मांड्यांवरचा फॅट कमी करणार आहात. थोडीशी सुरुवातीला कठीण वाटेल पण ट्राय करा, बॉडीला सवय होऊ द्यात, व्यवस्थित तुम्ही उठक बैठक करू शकता. तर आता आपण चला पाहूया. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये आपल्याला शोल्डर एवढं गॅप ठेवायचा आहे, दोन्ही पाय सरळ ठेवायचे, थोडेसे एकदम नॉर्मली हलकेसे क्रॉस ठेवले ना तरीही चालते. दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आणि आपल्या हिप्सला आपल्याला पाठीमागे घेऊन जायचे. नी आपल्याला स्वतःहून असे पुढे जास्त पुढे घेऊन यायचे नाहीत, बेंड करायचे नाहीत, फक्त आपल्या हिप्सवरती लक्ष ठेवा. तुमच्या हिप्स तुम्हाला पाठीमागे घेऊन जायचे तसे, बस, नी स्वतःहून बेंड करायचा नाहीये. तर तुम्हाला आपण स्टार्ट करूया. वन, श्वास घेतला, इथे श्वास सोडून दिला, खाली गेल्यावरती श्वास सोडायचा आहे. टू, जेवढं शक्य आहे ना तेवढंच खाली जायचं आहे. थ्री फोर फाय सिक्स, कंबर वगैरे पाठ सरळ ठेवा. सेवन eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. थोडा वेळ रिलॅक्स करा. बॉडी रिलॅक्स झाली असेल तर आपण सुरू स्टार्ट करूया. दुसरा सेट मारायचा आहे. दोन्ही हात इथे इंटरलॉक, श्वास घेतला, असा कंटिन्यू करायचं आहे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. त्यानंतर तिसरा सेट मारूया. थोडं रिलॅक्स करा बॉडीला. तर बॉडी रिलॅक्स झाली असेल तर आपण तिसरा सेट मारूया. सेम त्याच पोझिशनमध्ये यायचं आहे. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten more, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता इथे ना आपण ज्या वेळेला स्क्वॉट्स करतो त्यावेळेला काय होतं, जास्त प्रेशर आहे ना हा पूर्ण मांड्यांपासून येतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपले पाय आपल्यावरती मांड्या दुखू नये त्यासाठी इथे थोडा वेळ दहा मिनटं आपल्याला स्ट्रेचिंग करायचे. तर काय करायचं आहे, कुठल्याही भिंतीचा सपोर्ट घ्या किंवा दोन्ही हात असे कमरेवरती ठेवले ना आणि फक्त तुम्हाला पाठीमागून हिल्सवरती उचलायचे असं, जेवढं शक्य आहे ना तेवढं. वन, हळूहळू खाली, टू, पूर्ण पाय स्ट्रेच करायचे, three, four, five, six. यामुळे ना पूर्ण तुमचे हे पूर्ण पाय, पूर्ण इथे तुमचे काफ्स आहेत ना, हे पूर्ण स्ट्रेच होतात. खूप छान वाटतं, पूर्ण पाय रिलॅक्स होतात. अँड रिलॅक्स. असं दहा वेळा करा, वीस वेळा केला तरीही चालेल. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप, दोन्ही हात कमरेवरती. ह्या एक्सरसाइजमध्ये ना तुमच्या कमरेचा, पोटाचा, खाली ओटी पोट जे लटकत असेल, मांड्यांवरचा फॅट, पाठीमागे हिप्सवरचा कमी होणार आहे. तर काय करायचं आहे, दोन्ही पायांवर थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि तुम्हाला पायवरती क्रॉसवरती उचलायचं आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax करा. दहा सेकंड किंवा वीस सेकंड रिलॅक्स करा बॉडीला. दुसरा सेट मारूया. जर बॉडी रिलॅक्स झाली असेल तर आपण दुसरा सेट सेट स्टार्ट करूया. स्टार्ट. वन, जेवढा पाय वरती येतोय ना तेवढाच उचला. Two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax व्हा, थोडा वेळ रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर तिसरा सेट मारूया. आणि फ्रेंड्स, उद्या आपण ना खाली बसून खाली बसून आपण सेम ह्याच याच्यामध्ये आपल्याला पाच एक्सरसाइज पाहिजे आहेत आणि त्याचे तीन सेट मारायचे आहेत. तर तो सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला तिसरा सेट पण सुद्धा मारून घेऊया. बॉडी रिलॅक्स झाली असेल तर दोन्ही हात कमरेवरती. कुठलीही एक्सरसाइज स्टार्ट करताना उजव्या साईडून स्टार्ट करायची. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता फ्रेंड्स, ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या की तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभराचं जे जेवण आहे, सकाळचा नाश्ता दहाच्या आत झाला पाहिजे किंवा दुपारचं जेवण तुम्हाला एक दीडच्या दरम्यान करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त दोनच्या आत. त्यानंतर काय करायचं आहे, संध्याकाळचं काही ग्रीन टी घ्या, शक्य असेल, आवडत असेल तर. थोडासा चहा घेत असाल तर एकदम थोडासा घ्यायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही काही खाऊ शकता, ते पण ते पण जास्त डीप ऑइली वगैरे नसावं. काहीही घेऊ शकता त्याच्यामध्ये, फ्रूट्स घ्या, चणे, शेंगदाणे थोडेसे जेवढे आपल्या तुमच्या हातामध्ये बसतील तेवढेच. ग्रीन टीसोबत तुम्हाला ते खायचे आहेत.
किंवा तुम्ही थोडीशी भेळ बनवू शकता, कांदा, टमॅटो, गाजर काही जे आहे ते टाकून. आणि संध्याकाळीचं जेवण लवकरात लवकर करा. फक्त ना ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, आठ दिवस तर करून तर बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसणार आहे. फक्त तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे, ताटामध्ये आपला जेवढा आहे तेवढंच तुम्हाला खायचं आहे. पूर्ण ताट भरून जास्त हेवी जेवण जेवायचं नाही आहे. जर तुम्ही क्वांटिटीमध्ये खाल्लं ना, तुम्ही तुमचं आरामशीर वजन कमी करणार आहात. कारण आपण जे काही खातोय ना ते एक्सरसाइजमधून आपल्याला बर्न करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे थोडा वेळ काढून दररोज एक्सरसाइजसुद्धा करा. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.